अधिक चिन्ह करते आणि इकडे पण एक काढते. तर तुम्ही आता बघू शकता इकडचं तर काजळ दिसत आहे जे आपण इथं अधिक चिन्ह काढलेलं ते प्लसचं, आणि इकडचं गायब झालेलं आहे. तर एक नमस्कार, Shrisha Nikam युट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज तुमच्याबरोबर मी जो व्हिडिओ घेऊन आली आहे तो आहे makeup विषयीचाच, म्हणजे मी foundation चा व्हिडिओ करणार आहे. आणि तो सुद्धा की मी एक हॅक बघितलेली, तुम्ही बघितली आहे की नाही ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर ही हॅक कशी घरी आपण म्हणजे आपल्या चेहऱ्यासाठी यूज करायची, foundation ते कसं यूज करायचं, तर मी हे दोन तीन वेळा यूज करून बघितलं आणि मला खूप छान पण वाटलं. तर आज तोच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर घेऊन आलेली आहे. काही काही मुलींना किंवा लेडीजला म्हणजे असा प्रॉब्लेम असतो की पिंपल्स तर येऊन जातात आणि त्याचे जे काळे डाग असतात ते शक्यतो म्हणजे कोणताही makeup केला काही केला घरच्या घरी तर तो दिसून येतोच. म्हणजे foundation आपण जर असं रेग्युलर लावलं तर ते डाग असं दिसून येतात, पिंपलचे काळे डाग, तर ते दिसून येत आणि आपल्याला छान कव्हरेज मिळावं चेहऱ्याला, त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. जसं की foundation चं कसं आता आपण मीडियम कव्हरेजचं घेतो, हाय कव्हरेज, तसं आपलं जे असेल foundation आपल्याजवळ त्यानेच आपण एकदम हाय कव्हरेज आज क्रिएट करणार आहे. आणि ते होतं का ते सुद्धा बघूया. चला तर आज आपण तोच व्हिडिओ बघणार आहे. हे जे foundation आहे ते आपण हॅक करणार आहे आणि ते सुद्धा ह्या चमच्याच्या मदतीने. तर आपल्याला साहित्य लागणार आहे, पहिली गोष्ट म्हणजे foundation, दुसरी गोष्ट म्हणजे हा चमचा, तिसरी गोष्ट म्हणजे ही मी काजळ पेन्सिल घेतलेली आहे आणि चौथी गोष्ट आहे ती म्हणजे मेणबत्ती. तर आज आपण रेसिपी करणार आहे, foundation शिजवून घेऊन चेहऱ्यावरती लावणार आहे. चला तर सुरुवात करूया. इथं मी मेणबत्ती पेटवून घेतलेली आहे. आता आपण काय करूया, तर माझ्याजवळ हे जे foundation आहे ते foundation मी आता ह्या चमच्यावरती घेते. तर हे मी एवढं घेतलेलं आहे आणि आता हा चमचा आहे तो आपण ह्या जाळ्यावरती मेणबत्तीच्या धरूया आणि हे असं धरल्यानंतर याच्यातून असं म्हणजे उतू आल्यासारखं दिसेल हे आपल्याला foundation, आणि ते दिसलं की मग समजून जायचं आपलं foundation ओके मध्ये म्हणजे झालेलं आहे त्या हॅकसाठी. झालं तर बरोबर झालेलं आहे आपलं आता हे foundation. आपल्याला आता मेणबत्ती आपण फुकूया आणि हे जे foundation आहे ते एकदम थंड करून घेऊया. तर आता हे तर आपण foundation आता शिजवून घेतलेलं आहे, म्हणजेच गरम करून घेतलेलं आहे. तर असं तुम्ही सुद्धा करून घ्या. आणि आता आपण काय करूया, एका गालावरती जसं की म्हणजे मी हॅक मध्ये बघितलेलं, इकडे एक आपण असा मार्क करूया आणि इकडे एक मार्क करूया आणि मग इकडं हे शिजवून घेतलेलं foundation आणि इकडं नॉर्मल foundation लावून बघूया खरंच हा हॅक सक्सेस होतो का. मी जसं की स्टार्टला म्हटलं मी हे करून बघितलेलं आहे, तसंही माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरेचे अजिबात डाग नाहीयेत, पण मी तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे कारण मी इथं लावून बघितलं, मला छान वाटलं, त्याला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तर मी आता माझ्या चेहऱ्यावरती ह्या काजळ पेन्सिलने अधिक चिन्ह करते आणि इकडं पण एक काढते.
तर आता आपण काय करूया, आधी हे जे नॉर्मल foundation आहे म्हणजे हे आपण शिजवून नाही घेतलेलं, तर हे आणि आधी आपण कव्हर करूया. तर इथं दिसतंय. आता आपण हे जे चमच्यामधलं foundation आहे ते लावूया. तर हे एकदम थंड करून घ्यायचं आणि ज्यावेळेस आपण हे foundation म्हणजे शिजवून म्हणजे गरम करून घेतो त्यावेळेस याचा कलर एकदम चेंज होतो आणि हे बऱ्यापैकी असं लिक्विड होतं. तर आता तुम्ही इथं तर बघू शकता हे कव्हरेज यांना काही एवढं छान दिलेलं नाही, पण इकडे बघूया. तर तुम्ही आता बघू शकता इकडचं तर काजळ दिसत आहे जे आपण इथं अधिक चिन्ह काढलेलं ते प्लसचं, आणि इकडचं गायब झालेलं आहे. तर एक करायचं, पहिल्यांदा लावून घेतलं की नंतर थोडंसं एक दोन ते तीन सेकंद थांबून डबल आपण एकदा हात फिरवला की ते गायब होतंय. बघू शकता तुम्ही. मी बाकी कुठे आत्ता तर makeup करून बसलेलीच नव्हती, फक्त मी आता इथं अशा लाईन काढून तुम्हाला आत्ताच foundation लावून दाखवलं. तर आता इकडचं तरी ह्या चमच्यामधल्या foundation आपला डाग गेलेला आहे. तर आता आपण काय करूया, ह्याच्यावरती हे जे गरम करून घेतलेलं foundation आहे ते लावूया. आणि तुम्ही बघू शकता इकडचं सुद्धा गायब झालेलं आहे. तर तुम्ही असं घरच्या घरी हॅक करू शकता, फक्त एकच करून घ्यायचं. हे जे foundation आहे ते एकदम थंड करून घ्या, म्हणजे ह्याचा छान तुम्हाला रिझल्ट भेटेलच. तर ही जी मी आता तुमच्या बरोबर हॅक शेअर केली ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील माझ्याकडून ते सुद्धा मला सांगा. आणि आपला व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.